आरक्षण मिळेपर्यंत ऊस तोड करणार नाही, उपोषणस्थळी वंजारी समाजाचा महा एल्गार. येत्या मंगळवारी बोधेगाव येथील मुंढे चौकात वंजारी समाजाचा होणार भव्य असा रास्ता रोको आंदोलन. वंजारी समाजास जोपर्यंत अनुसूचित जमाती प्रवर्गातील आरक्षण मिळत नाही तोपर्यंत महाराष्ट्रात कुठल्याही साखर कारखान्यावर ऊस तोड करणार नाही, अशा भावना उपोषणस्थळी संतप्त झालेल्या वंजारी समाजाच्या ग्रामस्थांनी तसेच महिलांनी व्यक्त करून वंजारी समाजावर जर अन्याय झाला किंवा होत असेल तर ऊस तोडणीसाठी घासून ठेवलेला कोयता समाजावरील अन्याय दूर करण्यासाठी बाहेर काढावा लागणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. वंजारी समाजास अनुसूचित जमाती प्रवर्गातील आरक्षण मंजूर करून हैदराबाद गॅझेट, कर्नाटक तसेच बीड गॅझेट तात्काळ लागू करावे यासह विविध मागणीसाठी बुधवार दिनांक 1 रोजी ऑक्टोबरपासून शेवगाव तालुक्यातील थाटे वाडगाव या ठिकाणी गावातीलच सामाजिक कार्यकर्ते तथा जय भगवान महासंघाचे जिल्हा उपाध्यक्ष परमेश्वर केदार, डॉक्टर अभिजित गीते आणि युवराज जवरे या तीन युवकांचे गेल्या 6 दिवसापासून आमरण उपोषण सुरू असून या आमरण उपोषणाची पुढील दिशा ठरवण्यासाठी रविवार दिनांक 5 ऑक्टोबर रोजी उपोषणस्थळी सकल वंजारी समाजाची महत्त्वाची बैठक बोलावण्यात आली असून येत्या मंगळवारी दिनांक 7 ऑक्टोबर रोजी शेवगाव गेवराई महामार्गावर असणाऱ्या बोधेगाव येथील मुंढे चौकात सकल वंजारी समाजाचा होणार भव्य असा रास्ता रोको आंदोलन होणार असल्याची माहिती यावेळी आयोजकांनी दिली आहे. यावेळी जय भगवान महासंघाचे प्रमुख बाळासाहेब सानप, सामाजिक कार्यकर्त्या प्राध्यापक सुशीलाताई मोराळे, केदारेश्वर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन ऋषिकेश ढाकणे, भाजपचे नेते अरुण मुंढे, गोकुळ दौंड, राजेंद्र दौंड यांच्यासह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वंजारी समाजाला STमधून आरक्षण मिळावं यासाठी आज गेले 5 दिवसापासून इथं वंजारी समाजाचे युवा कार्यकर्ते उपोषणाला बसलेले आहेत. परमेश्वर केदार, युवराज जवरे, अभिराज गीते असे 3 युवक इथं बसलेले आहेत. आणि आज 5व्या दिवशी मोठ्या संख्येने समाजाचे बांधव इथं उपस्थित राहिलेत. शासनाला विनंती आहे की आपण तातडीने निर्णय घ्यावा. वंजारी समाजाला STमध्ये आरक्षण देण्यासंदर्भातला निर्णय तातडीने घेतला पाहिजे. वंजारी म्हणजे वन चारण्यापासून निर्माण झालेला हा वनचारी, त्याला वंजारी म्हणल्या जातं. म्हणजे हा अक्षरशः जंगलमध्ये असणारा समाज आणि आदिवासी समाज याला STमध्ये घेतलं पाहिजे अशी भावना सगळ्यांची आहे. ज्या पद्धतीने आपण हैदराबाद गॅजेट लागू केलं आत्ता मराठी समाजाला, त्याच पद्धतीने वंजारी समाजाला हैदराबाद गॅजेटमधून STमध्ये त्याचं रूपांतर STमध्ये आहे, त्यांना STत घ्यावं. त्यानंतर वंजारी समाजासाठी स्पेशल असं महामंडळाची नियुक्ती करा, त्याच्यामध्ये ह्या वंजारी समाजाच्या मुलांना भविष्यामध्ये उद्योगाला, धंद्यांना त्याच्यात महामंडळातून मदत होईल अशा पद्धतीची भावना सगळ्या समाजाची आहे. मी शासनाला विनंती करीन की भारतीय जनता पार्टीचं शासन, तीन पक्षाचं शासन महाराष्ट्रात आहे. माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी वारंवार सांगितलं आहे की भाजपचा DNA हा OBC आहे, पण हे न बोलता कर्तृत्वामध्ये आणि हे सिद्ध झालं पाहिजे, हे करून दाखवलं पाहिजे असं मी त्यांना विनंती करतो. ह्या बांधवांना आज वंजारी बांधवांना STमध्ये जर घेतलं तर निश्चित आपल्या भूमिका योग्य असं म्हणल्या जाईल. म्हणून मी विनंती करेन देवेंद्रजींना की आपण ह्या आमच्या युवकांची मागणी आणि समाजाचा विचार करून भूमिका घ्यावी, एवढी माझं मत आहे. आपण मोठ्या संख्येने आता परवाच्याला समाजाच्या सर्व बांधवांनी मंगळवारी सकाळी 10 वाजता बोधेगाव इथे मुंडेसाहेब चौकात रस्ता रोकोचं आयोजन केलेलं आहे. मी समाजाच्या बांधवाला विनंती करेन आपण मोठ्या संख्येने हजर राहावं.
समाजातून ST प्रवर्गात मागणी असल्यामुळं आज थाटे वडगाव या ठिकाणी आज पाचवा दिवस उपोषणाचा चालू आहे, परंतु आतापर्यंत शासनाने कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही आणि हे होत असताना जर दखल घेत नसेल तर आम्हाला सरकारच्या विरोधात जाऊन आंदोलन करावं लागतील, मोर्चे करावं लागतील, रस्त्यावरची लढाई लढावं लागेल. आम्ही आजच या उपोषणकर्ते या ठिकाणावरून आम्ही मंगळवारी बोधेगाव या ठिकाणी रस्ता रोकोचं आयोजन केलेलं आहे आणि बुधवारी पुन्हा याच ठिकाणी आम्ही एक मोठी घोषणा करणार आहे, मोठी घोषणा बुधवारी. त्यामुळं मी तमाम समाज बांधवांना विनंती करतो आहे की आपल्या अस्तित्वाची लढाई आहे, आता ही लढल्याशिवाय आपल्याला काही मिळणार नाही. आणि याच्यापुढे जाऊन सांगतो की जर आपल्याला आपली आईसुद्धा रडल्याशिवाय दूध पाजत नाही, काहीतरी मागितल्याशिवाय सरकार देणार नाही. राज्याच्या मुख्यमंत्र्याचं लक्ष आलं पाहिजे, याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि मी परत एकदा सांगतो की वंजारी समाज बांधवांनो, ही गरीब वंजारीची लढाई आहे. आजही ते शेतकरी ऊस तोडतात, ऊसतोड कामगार आहेत, यांच्या कुटुंबाला, यांच्या पिढीला न्याय मिळाला पाहिजे म्हणून ही लढाई आहे. मी परत एकदा सांगतो, हैदराबाद गॅजेटरमध्ये जो STचा उल्लेख केलेला आहे, एका समूहाला तुम्ही जर कुणबी म्हणून तुम्ही एका समूहाला महाराष्ट्रामध्ये तुम्ही सर्टिफिकेट देत असाल तर आम्ही सुद्धा त्या ठिकाणी STमध्ये आहोत, आम्हाला सुद्धा STचं आरक्षण मिळालं पाहिजे. म्हणून हे तीन कार्य आज जे उपोषण करते या ठिकाणी उपोषण करताय, सरकारला माझी विनंती आहे.
आलेलो आहेत. आम्ही उपासनाला आमचे तीन माणसं बसलेले आहेत वंजारी समाजाचे. आम्हाला.
आमच्या पंकजा ताईला आणि गोपीनाथ मुंडेला तिकडे पण टार्गेट करते आणि आम्हाला पण इतकं वाईट वाटतंय मरणाचं. आमचे तीन माणसं बसले, आज 5 दिवस झाले. तर ते इडेवाले तिथं नाही तिथं दांडके घेऊन कसे पळत येतात, तिथं नाही तिथं कसे पळत येतात. आमचे आज 5 दिवस झाले, त्यांना काही दिसत नाही का? त्यांच्या मोबाईलने येत नाही का ते? हा, त्यांना काही होत नाही का? त्यांना दिसत नाही का? तिथं नाही तिथं कसे जाते दांडके घेऊ घेऊ, दांडके घेऊ घेऊ, एका एक माडीत येतात. हा, आमचं हे काय वंजारी समाज काय तुम्हाला काही वाईट करता का तुमचं? हा, वाईट करत असेल तर तसं सांगू द्या आम्हाला. करता का वाईट? वाईट करीत नाहीत ना आम्ही. आम्ही साऱ्याचं चांगलं करतो वंजारी समाज. आम्ही कुणाचाच वाईट केलेलं नाही. आमच्या बाया सुद्धा नाही, गडी सुद्धा नाही, लेकरं नाही. आमच्या लेकरं रात्र रात्र गाड्या उचाली देतं, कष्ट करतात आम्ही. आम्ही कोणाच्या मुडक्या मारणार नाही, काही करणार नाही. आमचं हक्काचं आरक्षण आहे. द्या ना तुम्ही. तुम्ही का बरं बसले तिकडं? हा, आमच्यासाठी का कुणी नाही का? आमच्यासाठी बी आहेत ना, राहणारच ना उभा कुणी ना कुणी, राहणारच ना उभा. तवर आम्ही आरक्षण मिळणार नाही, तवर आम्ही ऊस तोडायला जाणार नाही. हा, कोणी येऊ दे, किती मुकदम्याचे पैसे घेऊ दे, काही होऊ दे, याचा कारखाने बंद, तरी ऊस तोडायला जाणार नाही तर आरक्षण घेतल्याशिवाय. हा, माझ्या दोन शब्द समाप्त करते. जय हिंद.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.